तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणी तालुक्यातील पावसाने पडझड झालेल्या घरांची नुकसान भरपाई लवकरच मिळणार, तहसीलदार प्रवीण कारंडे यांची स्पष्टोक्ती. निपाणी तालुक्यात यावर्षी पावसाने 552 घरांची अंशतः पडझड झाली आहे, तर दोघांची घरे ही पूर्णपणे जमीनदोस्त झाली आहेत. शासनाच्या नियमानुसार आणि आदेशानुसार लवकरच या पडझड झालेल्या घरांची नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार प्रवीण कारंडे यांनी दिली. तहसीलदार कारंडे यांनी पूर परिस्थितीबाबत तालुक्यातील अधिकाऱ्यांची बैठक घेतली होती. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना रविवारची सुट्टी न घेता 2 दिवसात पडलेल्या घरांचा अहवाल देण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार सोमवारी निपाणी नगरपालिका, बोरगाव नगर परिषद आणि 41 गावातील पडझड झालेल्या घरांचा अहवाल प्राप्त झाला आहे. नोडल अधिकारी, अभियंते आणि ग्रामविकास अधिकारी यांच्यासमवेत प्रत्येक घराला भेट देऊन अहवाल बनवण्यात आला आहे. निपाणी तालुक्यात सर्वाधिक 102 घरांची पडझड कोगनोळी येथे झाली आहे, तर ढोणेवाडी भोज या ठिकाणी पावसाने एकही घर पडलेले नाही. गव्हाण, बुदिहाळ, सुळगाव, सिदनाळ या गावामध्ये फक्त एकाच घराची पडझड झाली आहे. निपाणी शहरात 41 घरांची तर बोरगाव शहरात 5 घरांची पडझड झाली आहे. शासनाने तालुक्यातील पडझड झालेल्या घरांचा अहवाल मागवला होता. त्याप्रमाणे अहवाल प्राप्त झाला असून संपूर्ण घर पडलेल्या घर मालकास 2,40,000 तर SC ST संवर्गातील घर मालकांना 2,70,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. अंशतः घरांची पडझड झालेल्या घर मालकाला 50,000 रुपयांची मदत मिळणार असल्याचेही तहसीलदार कारंडे यांनी सांगितले.